त्याच्या बापांनी काय त्याला म्हणून असं वागतोय हलकट मेला जातो सगळ्या सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला हो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा मी स्वतः कष्टावर काय घेत असेल तर त्याला ता ता काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम नीट बोला हो जरा नाही नाही कुत्रा कुत्राच म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकट मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी माझं चूक नाही झाली या मेल्याला चहा दिला मेल्याला जेवण दिलं मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय ना माझी जीठ काळी आहे काही होणार हो नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर आहे नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागे लागलाय कुठं काय बोलले हॅलो हा बोला मॅडम अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं ग कुत्रा मेला असा कडकडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलता तुम्ही नाही पण तो असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता जेवत होता प्रत्येक पाहण्याला मी साडी नेसवली इथं प्रत्येकाला चहा केला हे केला उठा ठेव केला जेव्हा की के मी जॉबला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर ता त्याला ता काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम नीट बोला जरा कुत्राच म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकत मेला येतो दो नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी झाली हा मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय केलं नाही मला फक्त एवढं सांग कुत्रा मेला असं तो मरेल ना आणि मी म्हणते ना, ना माझी जीठ काळी आहे काही होणार नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर होते ठीक आहे नाही तू त्याला नीट सांग कुत्र्याला तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तुम्हाला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागं लागलाय तुम्हाला कुठं काय बोलले मग तुम्हाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना मी काय एकच घर आहे माझं मी काय घेऊ नाही का तीस वर्ष काम केल्यावरती तुझी नाव नाही घेत का गेट नाही घेतला का मग मी काही गेले का मी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं माझ्यानंद गव्हर्नमेंटचा जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्यानंद कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी आता म्हणायचं नाही अजून तुम्ही घेतला कसं म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन ते बघा ते काय बघायचं मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं ग सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा कशा मुलांना तळतळास लागल ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे असू लिहिल्याना इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो बस ना तू हे उपकार फेडतो का त्याच्या बापाने काय सांग तू आता वागतो एवढी साधी आकल नाही का कुत्रा मेला काम करणं करता त्याचं जे घर चालत होतं ना अशा मुळे चालत होत कधी कामाला जाताना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जीवावर खात असतील बसून नाहीतर आई वडिलांच्या जीवावरून त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतायत स्वतःच घर चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे आणि मग ह्यांनी पोरं काढायची मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता अजिबात अर्जी बात अपेक्षा माझ्याकडून तुम्ही सगळं हे करून तुम्ही मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी हे करते मी कुठलं काय केलं ग इलिगल सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागला नखरे करायला माझ्या बहिणीच्या पोरी आणून बसवल्या हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता बरे मग आणि ती मैत्रीण म्हणून तू इथं आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधी त्याच्या आधी ह्यांनी फिरवल्या सगळ्या लागलाय शहानपानाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठा झाला असता ना बहिणीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का बोंबल फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याच नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको अख्ख घर जळ आणि नाही झालं तर माझं नाव बदलून टाकतो काय चूक केली होती मला तू सांग माझी काय चूक झाली एवढे एवढे मोठ्या त्या बाता करत होता ना एवढे नालायक आहात का, का तुम्ही आणि एवढे फसवे आहात का का तुमचं खानदान असं फसवू आहे जिथं राहायला जाता तिथं तुम्ही घाण करता का अजिबात मुलांना तुझ्या आशीर्वाद लागणार नाही तळतळ लागल माझी तळतळ माझ्या कष्टाच्या पैशानी घेतलेल्यावर तू नजर टाव टाकतो का तू गप्पा सोनाली मला बोलू दे मी सात आठ वर्ष त्यांचं केलंय ज्यांच्यासाठी आपण करतो ते अशा आपल्या उलटं मुठणार का तोंडावरती तोंडावरून कताच दिसत होता सगळ्या सोसायटीत तर तशीच चर्चा आहे पण आम्ही गप्प होतो पुढील लोकांच्या पळवून आणायच्या आणि वरून मिजस्ट करायची